जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू वर विजिट करा मी मनसपूर्वक आभार मानतो तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही जो मला एक सर्वसामान्य उमेदवाराला एक गरीब उमेदवाराला कवर करण्यासाठी इथे आले कारण तुमच्या पाठीमागे मोठ्या मोठ्या दिग्गज दिग्गज लोकांची सभा आहे पत्रकार परिषद आहे त्यातला मूल्यवान वेळ काढून तुम्ही इथे आले आणि बहुजन समाज पार्टी या पक्षाच्या पत्रकार परिषदेसाठी तुम्ही आले याच्याबद्दल आभार मानतो आणि मी तुम्हाला हे म्हणतो माझे प्रमुख मुद्दे एक शिक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे हे पारिवारिक मुद्दा तुमच्या इथे जो चालू आहे पुढे सून कुठल्या पक्षात आहे मुलगी कुठल्या पक्षात आहे आणि सासरा कुठल्या पक्षात आहे हा मुद्दा फार मोठा गोष्टी नाही तो तर चालूच राहणार आहे पारंपरिक व्यायालमध्ये कधी कुठल्या पक्षात जातो हे महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणालाही फोडतो जा कुठे जातो कारण करप्शन एवढं मोठं झालेलं आहे त्यांना पैसा कुठे ठेवा हे समजून नाही राहिलेलं आहे आणि इडी गिडी या जनतेसाठी ते काहीच करू इच्छित नाही आणि स्वतःचाच विकास करण्यात ते लागलेले आहे त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाची काहीच घेणं देणं नाही त्यांचा वैयक्तिक विकास आहे हा वैयक्तिक विकास थांबला पाहिजे हा मुद्दा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि त्यांनी जे आता आता करेक्शन केलेलं आहे ते तर बाकी ते घटना बघूनच घेईन त्याच्या पाठपुरावा मी करेल आणि तुम्हाला आमच्या जे सर्व बंधूंना न्याय देण्याचं मी काम करेल दुसरा मुद्दा माझा जो पाण्याचा मुद्दा आहे या मतदारसंघामध्ये जे सगळे माझे मतदारबंधू आणि भगिनी पाण्यांसाठी आता खोली करून तुम्ही बघा तुमचा साठा बघा किती आहे प्रत्येकाचा रोजच्या पेपरमध्ये आलेला आहे टँकर कुठल्या कुठल्या पद्धतीने चालू आहे तुम्ही बघा पत्रकार परिषदेनं गावागावात आता परिसर माय माय मावली कुठे दूरवरून पाणी आणून राहिलं आदिवासी वगैरे हे सध्या मतदार मद्द। रावेर रावेल मतदारसंघात बघा जिथे पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी मिटवायचा प्रयत्न करेल शंभर टक्के मिटवेल आणि जे भुसावळमध्ये बुलडोजवर फिरून हजारो लोकांना बेगर करण्याचं काम या गव्हर्नमेंटने केलेलं आहे त्यांना परमनंट भाडेपट्टे देऊन त्यांना मी सावील करण्याचं काम सुद्धा करेल दुसरा मुद्दा म्हणजे जे ज्यांनी आपल्या शेतीपुढे उडाणपूळ घेतले घरापुढे शाळेपुढे पुढे घेतले आणि आपल्या मुक्ताईन मग आपल्या स्वतःच्या घरच्या आपल्या उड्डाण मंत्राना आणि रस्त्यात ॲक्सिडेंट होण्यासाठी सोडून दिलं आणि गावातूनच जो हायवे जातो बराणपूर हायवे तिथे तर उडाणपूल घेऊ शकत नाही हे फार छोटी गोष्ट आहे तुमच्या मी तो पहिला उडाणपूल माझ्या झाल्या झाल्या तो मुक्ताईनगरमध्ये मंजूर करील एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि प्रत्येक एक मुद्दा शाळेचा टाकलेला आहेत प्रत्येक मी सांगलं कॉन्व्हेंटमध्ये असो की कुठे असो हे शिक्षण फ्री मी तुम्हाला माफ करेन ते कुठल्याही पद्धतीनं माफ करेल महिलांना शिष्यवृत्ती देण्याचं काम मी करेन मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम करेन ज्या आज मुक्ताईम मुक्ताईनगरमध्ये रावेळ मतदारसंघात नद्या आहेत नद्याचे खुलीकरण करण्याचं काम करेल शेतकऱ्यांना जो प्रश्न चालू आहे केडींचा प्रश्न एक्सपोर्टचा प्रश्न जो हा बाकी आहे तो प्रश्न मी सोडवेन तो प्रश्न मी तुम्हाला लगेच सोडून देईन शेत शेतकरी बांधव माझे कधीच उपाशी मरणार नाही नद्यांची खोलीकरण केली तर तुमचा पाणी साठा वाटेल पाणी साठा वाटेल वाढेल तर तुम्हाला कुठे मागायचं काम पडणार नाही कुठे जायचं काम पडणार नाही पुन्हा नद्या नद्याजवळ हा उपक्रम करेल पुन्हा मी सांगतो तुम्हाला जे दळणवळणाचं केंद्र खेड्याखेड्यात तुमचे शहरातले रस्ते तर फार छान झालेले आहे तुम्ही सहा एक वर तुम्ही खेड्यात रस्ता पहा तुम्ही एक रस्ता पहा तुम्ही डायरेक्ट गोधवळ पासून तर मालकापूर रस्ता निघा तर रस्त्यात एवढं हे झालेलं आहे साहेब मी म्हणतो तर रस्ते रस्ते खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते समजत नाही तिथला मंत्री आहे संत्री त्यांच्या मतदारसंघातले रस्ते पा आज म्हटलं पौरमध्ये पहा ती काय परिस्थिती आहे गव्हर्नमेंट तुमचं आहे ग्रामपंचायत तुमची आहे हजारो करोडचे तुम्ही पाणी प्रश्न पा� मंजूर केलेले सुरू नाही झाले शंभर शंभर करोडचे प्रश्न सुरू नाही झाले तर काय ते पैसे पुढे कुठे एमआरडी सी प्रश्न विचार कुठे जामनेर जामनेरमध्ये विचार म्हणणे गिरीश माझ्यांना विचार हा प्रश्न तुम्ही सगळेजण मी विचारतो मी स्वतः विचारून राहिलेलो आहे असं समजा तुम्ही की तुमच्या मतदारसंघात वीस ते पंचवीस हजार लोक रोज बाजारासाठी येतात पुणे इथून तुम्हाला तीस ते चाळीस खेळे आहेत ते खेळे तुम्ही वोटिंग मागता त्यांना पैसे देऊन मागा गेला अचारे आता नाही वोटिंग टाकणार तुम्हाला ते लोक आजही ते घामाघुमात तुम्हाला बाजार करण्यात थैली येतात तुम्हाला फोटो टाकतो व्हिडिओ टाकतो त्या मतदारसंघासाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था नाही करू शकले त्या गावात एक पानपोई टाकू नाही शकले काय महाजन तुम्ही गिरीश महाजन साहेब तुमची परिस्थिती आहे पाण्याचे प्रश्न तुम्ही वेगळे निपटाल पण तुळज येणाऱ्या व्यक्ती बाजार दर आठवड्यात भरते एक पानपोई दोन चार पाच हजार रुपये लागतात साहेब तेवढे पाहिजे तुम्ही कुठे खर्च करता काही सांगत नाही तेवढे एक प्रश्न मिटवा त्या मावल्या उपाशी जातात लोक बद्धुवाद देऊन जाणार असेल तुम्ही ते काय करत